हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचा उद्घाटन सोहळा संपन्न. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार प्रत्येक तालुक्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व आयुष्यमान आरोग्य मंदिर सुरू करणे या उपक्रमाअंतर्गत दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी वसई विरार महानगरपालिका हद्दीतील मनवेलपाडा मैदान, मनवेलपाडा, विरार पूर्व येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचे उद्घाटन माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच कुंभारपाडा विरार पूर्व येथे आपला दवाखाना व मजेठिया नाट्यगृह नालासोपारा येथे आयुष्यमान आरोग्य मंदिर सुरू केल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या 15व्या वित्त आयोगामार्फत महानगरपालिका क्षेत्रात 65 आरोग्य वर्धिनी केंद्र व 15 आपला दवाखाना मंजूर असून त्यापैकी 10 आयुष्यमान आरोग्य मंदिर व 5 आपला दवाखाना सुरू करण्यात आले असून टप्प्याटप्प्याने महानगरपालिका क्षेत्रात आपला दवाखाना व आयुष्यमान आरोग्य मंदिर महानगरपालिकेमार्फत सुरू करण्यात येत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना स्थापनेमुळे परिसरातील नागरिकांना हिमोग्लोबिन, मलेरिया चाचणी, urine pregnancy rapid test, urine dipstick, urine albumin व शुगर, RBS dengue चाचणी, थुंकीचे नमुना संकलन, बाह्य रुग्ण तपासणी, OPD इत्यादी सेवा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आपला दवाखानामध्ये वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, बहुउद्देशीय कर्मचारी, मदतनीस इत्यादी उपलब्ध राहतील. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामधील आरोग्य सेवेचा लाभ सर्व गरजू नागरिकांनी घ्यावा असे आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांनी यावेळी केले. या कार्यक्रमास माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर, माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त श्री अजिंक्य बगाडे, महानगरपालिकेचे माजी सभापती, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार, मान्यवर नागरिक, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी इत्यादी उपस्थित होते.